संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोगसुखाचे सोहळे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता म्हणजे निरूपणाकरिता प्राप्त असणारा अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध महत्त्वाचा काल्याच्या प्रकरणातील गोड असा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एका गोपाळाचा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा संवाद या अभंगातून व्यक्त करतात. एका गोपाळाने भगवंताकडे पाहिलं आणि भगवंताकडे पाहून भगवंताला सांगितलं, हे कृष्णा, तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, तुझ्या संगतीमध्ये आम्ही निश्चिंत झालो. एवढंच झालं का? नाही नाही, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे, जे कधी पाहायला मिळत नाही अशा भक्ती सुखाच्या भोगाचे सोहळे हे तुझ्या संगतीमध्ये आम्हाला बघायला मिळायला लागले. एवढंच का? नाही, याच्याही पेक्षा थोडं व्यवहाराच्या दृष्टीने सांगितलं, आमचं घर घरी ताकाचे सरोवर, पण इथं मात्र नवनीताचे पूर, नवनीताचे पूर सुद्धा हे तुझ्या संगतीमध्ये आम्हाला चाखायला मिळायला लागले. मग झाली अमुची निश्चिंती कारण तुझी संगती, भोग सुखाचे सोहळे कारण तुझी संगती, येथे नवनीताचे पूर कारण तुझी संगती. मग गोपाळ म्हणतो, भगवान जर इतकं तुझ्या संगतीमध्ये मिळत असेल तर ती ढकलून दिलं तरी मी जाणार नाही. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता. पवित्र भूमी असणाऱ्या या दर्जी बोरगाव या नगरीमध्ये सद्गुरू श्री चिन्मयानंद स्वामी महाराज यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे आपण सगळेजण इथे एकत्रित जमलेलो आहोत. या संस्थांच्या वतीने आणि या संस्थांवर आणि विशेष करून स्वामी महाराजांवर नितांत श्रद्धा असणारी आपल्यासारखी सगळी भाविक भक्त मंडळी या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. या उत्सवाची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी होती आहे. गेल्या वर्षी शताब्दी महोत्सव अतिशय भव्य आणि दिव्यतेमध्ये या ठिकाणी साजरा झाला. तसा हा उत्सव प्रतिवर्षीच शताब्दी महोत्सव असल्यासारखाच असतो, परंतु एक शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून गेल्या वर्षी एक आणखीन त्यातल्या त्यात एक भव्यता आणि दिव्यता आपल्या सगळ्याकडून या उत्सवाला देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. सद्गुरू स्वामी महाराजांनी ते आपल्याकडून पूर्ण करून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. यावर्षी पुन्हा हा उत्सव मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी अनेक वर्ष झालं काल्याच्या कीर्तन सेवेकरिता इथं येत असल्यामुळे मी प्रतिवर्षी आपल्याला सांगत आलो, या परिसरातलं हे एक अत्यंत महत्त्वाचं आध्यात्मिक व्यासपीठ आहे. थोडंसं आणखीन थोडं पुढं बोलायचं झालं तर ही सगळीच मंडळी या संस्थांवर विशेष करून वारकरी संप्रदायाची पाईक असणारी आणि वारकरी संप्रदायाच्या प्रचार आणि प्रसारामध्ये अखंड कार्यरत असणारी पूजनीय महाराज मंडळी, अनेक महाराज मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि मला म्हणून थोडंसं स्पष्ट आणि अंतःकरणातली भावना म्हणून व्यक्त करायची झाली तर जसं आषाढीला पंढरपूरला पांडुरंगाच्या ठिकाणी वारकऱ्याचा मेळावा भरतो, तसा स्वामी महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने या संपूर्ण परिसराचा हा वारकऱ्याचा मेळावा इथं भरतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
कारण हजारो लाखो भाविक या निमित्ताने इथं येतात. एका अर्थाने ही पंढरी आहे, एका अर्थाने ही आळंदी आहे, एका अर्थाने ही देहू आहे. आणि म्हणून मी अनेक वेळेला असं सांगत आलो की पंढरीमध्ये कीर्तन सेवा करताना जी अंतःकरणातली भावना असते, आळंदीमध्ये देहूमध्ये कीर्तन सेवा करताना जी अंतःकरणातली भावना असते, तीच भावना या संस्थांवर कीर्तन करत असताना अंतःकरणामध्ये येते. कारण एका सात्विक प्रासादिक जागेमध्ये आपण सेवा करत असतो आणि त्यानिमित्ताने अनेक वर्षापासून माझ्याकडे खरं तर वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य माधव महाराजांची मला या निमित्ताने आठवण येते. महाराजांची ही कीर्तन सेवा, परंतु महाराजांच्या नंतर आपल्या सर्वांमुळे ही कीर्तन सेवा माझ्याकडे आली आणि माझ्या पद्धतीने जितकी मला व्यवस्थित आपल्या समोर ही सेवा करता येण्यात येईल त्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. खरं तर अनेक पूजनीय माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने ज्येष्ठ असणारी मंडळी इथं आहेत. या सर्वांच्या चरणी मी आरंभी नतमस्तक होतो आणि स्वामींच्याच कृपेने या अभंगाचा धावत्या वेळेमध्ये विचार करतो. विठ्ठला अभंगातले शब्द सगळ्यांच्या ऐकण्यातले आहेत. तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. याच्यामध्ये एक गोपाळ भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या समोर उभं राहून भगवंताशी आपल्या अंतःकरणातल्या भावना प्रगट करतोय. मला कधी कधी असं आश्चर्य वाटतं, म्हणजे वारकरी संप्रदायाचा आणि एकंदरीत आपल्या आध्यात्मिक भारतीय संस्कृतीचा विचार केला तर भगवंताशी बोलणं हा गोपाळ यातून करतोय. याच्यातून एक अर्थ निघण्यासारखा आहे की देवाशी बोलणं करून देणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. हा एक विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. थोडासा याला धरून एक तात्विक विचार सांगून पुढे जातो. भगवत स्वरूपता होणं वेगळं आणि भगवत स्वरूपता प्राप्त होऊन पुन्हा भगवंताचं भजन करणं वेगळं. किंवा यालाच आपल्या वेदांताच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर भगवत स्वरूपता म्हणजे ज्ञान स्वरूपता आणि भगवत स्वरूपता प्राप्त होऊन पुन्हा भगवंताचं भजनामध्ये तल्लीन होणं यालाच ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्ती असं म्हटलं जातं. असा दोन पद्धतीने विचार करता येईल. मी थोडासा आणखीन हाच विचार थोडासा जरी तात्विक असला तरी पुढे घेऊन जातो जरा, कारण हा गोपाळ ज्या भूमिकेतला आहे ती भूमिका मला मांडायची आहे. हा गोपाळ कोणत्या भूमिकेतला आहे तर ही भूमिका ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भूमिका आहे. ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्तीची ही भूमिका आहे. ज्ञानपूर्व भक्ती वेगळी, ज्ञान लक्षण भक्ती वेगळी आणि ज्ञानोत्तर भक्ती वेगळी. या तिन्ही पद्धतीचा विचार करा. ज्ञान मुळात ज्ञान आणि भक्ती हे शब्दच खूप महत्वाचे आहेत. मला थोडंसं धावतं या अभंगाकडे बघताना मला असं वाटतं की अभंगाच्या पहिल्या चरणातला उत्तरार्ध आणि अभंगाच्या दुसऱ्या चरणातला उत्तरार्ध या दोन्ही उत्तरार्धाकडे जरा बारकाईने बघितलं तर लक्षात येईल. झाली अमुची निश्चिंती, झाली अमुची निश्चिंती या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान आणि भोग सुखाचे सोहळे या शब्दाचा अर्थ आहे भक्ती. बघा पटतंय का? कारण झाली आमची निश्चिंती, निश्चिंत होणं, आता ते पुढं मला जशी वेळ मिळेल तसे अर्थ मी सांगेल आणि सगळंच अर्थ काही एकाच कीर्तनात सांगावा असं काही नियम नाही. राहिलेले अर्थ पुढल्या कीर्तनात म्हणजे आपल्याकडे आहेच, त्याची काही व्यवस्था आहे म्हणून, पण तरी पण जरा धावतं सांगून पुढे जातो. निश्चिंती हा शब्द जर विचारात घेतला तर चिंतारहित होणं, निश्चिंत या शब्दाचा अर्थ आहे चिंतारहित होऊन जाणं. ही चिंतारहित, बरं महाराजांच्या शब्दात बोलायचं झालं तर आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची या प्रमाण आपल्याला सगळ्यांना अनेक वेळेला पाठ आहेत, सगळ्यांना माहीत आहे. आणि ही चिंता निश्चिंत होणं याला आणखीन थोडंसं पुढं जरा बोलायचं झालं तर यत प्राप्य न किंचित वांछती न शोचती न रमते न द्वेष्टी न उत्साही भवती यल्लब्ध्वा पुमान सिद्धः भवती तृप्तः भवती अमृतः भवती. ही नारद भक्ती सूत्रातली भाषा आपल्या डोळ्यासमोर घ्या. यत प्राप्य न किंचित वांछती, इच्छा राहिली नाही की निश्चिंत होऊन जातो. आणि इच्छा कधी संपून जाते? परमतत्वाच्या प्राप्तीमध्ये मनुष्य निरपेक्ष होत असतो. मी नाथरायांची भागवतातली भाषा अनेक वेळेला कीर्तनात बोलून दाखवत असतो, आजही पुन्हा ती ओवी सांगून पुढे जातो. प्राप्ताप्राप्त लाभावस्था बाधून सखे साधूंच्या चित्ता चित्त घातले भगवंता या नाव निरपेक्षता. एकनाथ महाराजांनी असं सांगितलंय, प्राप्त आणि अप्राप्तीच्या पलीकडे पोहोचणं ही स्थिती स्थितप्रज्ञ अवस्थेची स्थिती आहे, ही तर ज्ञानाची स्थिती आहे, याला तर जीवनमुक्तीची अवस्था असा विचार करण्यासारखा आहे. थोडक्यात निश्चिंत होणं याचं नाव आहे ज्ञान. आणि भोग सुखाचे सोहळे, सुखाचा भोग हे ज्याच्यामध्ये घडतं त्याचं नाव आहे भक्ती. पहा पटतंय का? सुखाचा भोग हे ज्याच्यामध्ये घडतं त्याला भक्ती म्हणा. थोडंसं आणखीन पुढं बोलू. सुख नसताना सुख वाटतं, सुख नसताना सुख वाटतं ते विषय सुख. सुखरूपता प्राप्त होऊन त्याच्यामध्ये रममान असणं हे ब्रह्मसुख. आणि प्राप्त झालेल्या सुखाचा उपभोग घेऊन जगाला देण्याचं सामर्थ्य येतं हे भक्ती सुख. विठ्ठला विठ्ठल.